श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 35. उग्र तारादेवीचे विवरण अर्थात वर्णन. तारादेवीच्या उपासकांच्या दुष्कर्मावर श्रीपादांची शिक्षा आणि कटाक्ष. शरभेश्वर शास्त्रींची परवानगी घेऊन आम्ही पुढच्या प्रवासास सुरुवात केली. श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करीतच आम्ही मार्ग आक्रमित होतो. थोड्या दूरवर गेल्यानंतर आम्हाला एक आश्रम दिसला. त्या आश्रमात एक सिद्ध महर्षी राहत होते. ते महर्षी पूर्णतः वैराग्यवंत असून त्यांनी कौपीन धारण केले होते. दोन शिष्य आश्रमद्वारात उभे होते. आम्हाला पाहताच त्यांनी आपण शंकरभट्ट आणि धर्मगुप्तच आहात ना, असा प्रश्न केला. हो, आम्हीच आहोत असे आम्ही सांगितले. त्यांनी आम्हाला आत नेले. तेथे तारादेवीची मूर्ती होती. ते सिद्ध महर्षी तारादेवीचे उपासक होते हे समजले. मध्यान्ह समय झाला होता. पूजा झाल्यानंतर भजनास प्रारंभ झाला आणि भजन संपल्यावर आम्हाला भोजन देण्यात आले. सिद्ध म्हणाले, तुम्ही येणार असल्याची पूर्वसूचना आम्हाला श्रीपादांनी अगोदरच दिली होती. श्रीप्रभूंच्या आदेशानेच आपले आदरातिथ्य करण्यात आले. मी तारादेवीचा उपासक आहे. भक्तांना ही माता सदैव मोक्ष प्राप्ती करून त्यांना तारते, म्हणूनच या मातेला तारादेवी हे नाव पडले आणि तेच व्यवहारात पण आले. हिच्या कृपेने अकस्मात वाकशक्ती प्रसाद रूपाने मिळते, त्यामुळेच हिचे नील सरस्वती असे नाव पडले. ही माता भयंकर अशा विपत्तीतून भक्तांची रक्षा करते. पूर्वकाली हयग्रीव या नावाचे तिघे जण होते. विष्णुमूर्तीचा अवतार हयग्रीव, 2 हयग्रीव महर्षी आणि 3 हयग्रीव राक्षस. तारादेवीने हयग्रीव राक्षसाचा वध केल्यामुळे ती नीलविग्रहरूपिणी या नावाने प्रसिद्ध झाली. या देवीच्या कृपेने अतिसामान्य मानवसुद्धा बृहस्पतीसारखा विद्वान होतो. भारतवर्षात तारादेवीची उपासना वसिष्ठ महर्षींनी सर्वात प्रथम केली. त्या कारणाने ह्या मातेला वसिष्ठ आराधिता असे नाव पडले. मी तारादेवीचा उपासक आहे, परंतु मला तारा मातेचा दर्शन लाभ कधीही झाला नाही.
मी मिथिला देशातील महिषी या ग्रामातील उग्र तारा सिद्धपीठाचे दर्शन घेतले. या स्थानात तारा, एकजरा आणि नील सरस्वती अशा त्रिमूर्ती एकाच ठिकाणी आहेत. मध्यभागी उंच मूर्ती आणि आजूबाजूला त्यापेक्षा थोड्या लहान आकाराच्या मूर्ती आहेत. तेथेच वसिष्ठ महर्षींनी तारोपासना करून सिद्धी प्राप्त केल्या होत्या, असे त्या गावातील वयोवृद्ध लोकांनी सांगितले. मी उग्र तारादेवीचे दर्शन घेऊन बाहेर पडताच एका सुंदर आणि आकर्षक बालिकेचे रूप समोर पाहिले. त्या बालिकेच्या पैंजणांचा आवाज कर्णमधुर होता. ती बालिका छमछम करीत चालत असता तिच्या पैंजणांचा आवाज माझ्या हृदयात प्रतिध्वनित होत होता. त्या बालिकेने मला प्रश्न विचारला, बाबा, कोठे कोठे किती फिरशील? माझ्या दर्शनासाठीच या संपूर्ण लोकाची फेरी चालवली आहेस, हे खरे आहे ना? असे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. मला क्षणभर हीच तारादेवी का असे वाटले, परंतु दुसऱ्याच क्षणी ती कोणी वेगळी मुलगी असे बोलत आहे असे वाटले. तारादेवी शिवावर प्रत्यलीढ मुद्रेने बसलेली कपाल असते. ती नीलवर्णी त्रिनेत्री असून तिच्या हातात कात्री, कपाल, कमळ आणि खड्ग असते. तिने व्याघ्रचर्म धारण केलेले असते आणि मुंडमाळा गळ्यात धारण करणारी ती देवी भोग मोक्ष प्रदान करणारी आहे. त्या मंगलमयी देवीचे खरे स्वरूप असे आहे. मी आता पाहिलेले 12-13 वर्षाच्या सुंदर बालिकेचे मुग्ध मोहक रूप आहे. त्यामुळे मी आश्चर्यजनक स्थितीतच होतो, काही बोलू शकत नव्हतो. तेवढ्यातच त्या बालिकेचे शरीर तेजोभरीत अत्यंत तेजस्वी होत होत एकदम तिने मुलाचा आकार घेतला. त्या बालकाचे नेत्र योग्यांच्या नेत्रासारखे अत्यंत दयार्द्र आणि शांत होते. त्याचा रंग सुवर्णकांती समान होता. ते स्वरूप अत्यंत दिव्य आणि तेजोमय होते. त्या बालकाच्या दोन्ही पायात पैंजण होते. माझ्या पायातील हे पैंजण अत्यंत घट्ट झाले आहेत, ते तू काढू शकतोस का? बालकाने मला विचारले. मी त्याला होकार दिला आणि हळुवारपणे त्याच्या पायातील ते दिव्य पैंजण काढले. तेव्हा तो बालक म्हणाला, हे दोन्ही पैंजण तू तुझ्याजवळच ठेव, यांच्यात जीवशक्ती आहे. तू कोठे जावे, काय खावे, कोणाशी बोलावे या सर्व गोष्टींचा निर्णय हे पैंजणच घेतील. असे सांगून तो बालक अंतर्धान पावला. मी कालीघाटमध्ये कालिका मातेचे दर्शन करून दक्षिणेस गेलो. पुरी या महाक्षेत्राचे दर्शन घेतले. दक्षिणेतील सिंहांचल क्षेत्राचे दर्शन घेतले. माझ्या पूर्व सुकृतानेच पादगया क्षेत्र असलेल्या श्री पीठिकापुरात पोहोचलो. तेथे श्री कुकुटेश्वर स्वामींचे दर्शन घेतले. स्वयंभू दत्तात्रयांचे दर्शन घेतले. स्वयंभू दत्तमूर्तीजवळ एक सापाचे वारूळ होते.
त्या बिळात एक देवता सर्प होता. मी दत्ताचे दर्शन घेतल्यावर त्या सर्पाने सुद्धा मला दर्शन दिले. त्या सर्पाच्या दर्शनानेच माझ्यातील कुंडलिनी जागृत झाली. माझे शरीर माझ्या स्वाधीन नव्हते. मी वेडासारखा इकडे तिकडे फिरत तारामातेचा मोठ्या आवाजात नामघोष करीत होतो. मी योगायोगानेच नरसिंह शर्मा या नावाच्या क्षत्रिय जमीनदाराच्या घरासमोर आलो. महिषी या ग्रामात पाहिलेले बालिकेचे रूप पुन्हा माझ्या डोळ्यासमोर दिसले, परंतु ती बालिका थोड्याच वेळात बालकाच्या रूपात रूपांतरित झाली. मला दर्शन दिलेला तोच तेजोमय दिव्य बालक माझ्या डोळ्यासमोरच होता. श्रीवर्माच्या घरी एक निराळाच टांगा होता. त्या दिव्य बालकाला त्या टांग्यात बसून आपल्या मातेच्या घरी जायचे होते. श्रीवर्मांनी एका सेवकाची व्यवस्था केली. तो तेथे हजर झाला. त्या बालकाने त्या सेवकाला सुद्धा टांग्यात बसवले आणि मला त्या टांग्यास ओढण्यास सांगितले. मी नाही ओढत म्हणालो. तू जर नाही ओढलेस तर तुझे कातडे काढून त्याचे पादत्राण करून घालीन, मी तर चांभारच आहे. कातडे काढून चप्पल शिवणे ही माझी कुलवृत्तीच आहे. तुझ्यासारख्या जनावराचे कातडे म्हशीच्या किंवा गाईच्या कातड्यापेक्षा श्रेष्ठ असते, असे तो बालक म्हणाला. मी इच्छा नसताना ती गाडी ओढण्याचे स्वीकारले. त्या बालकाच्या हातात एक छडी होती. त्या गाडीला ओढण्यासाठी मला फार श्रम पडत होते. तो दिव्य बालक त्याच्या हातातील छडीने मला सारखे मारीत होता. त्या दोघांचेच वजन 20 माणसांच्या बरोबरीचे होते. मोठ्या कष्टाने ती गाडी मी ओढत असता दुःखावर मीठ चोळल्याप्रमाणे तो बालक छडीने जोरजोरात मारत होता. माझ्या पाठीतून रक्तधारा वाहू लागल्या आणि दुःखाचा भार वाहतच मी ती गाडी त्या बालकाच्या मातागृहापर्यंत आणून कशीबशी पोहोचवली. त्या बालकाबरोबर असलेल्या सेवकाला माझी परिस्थिती सहन झाली नाही. परंतु तो बालक त्याच्या विनोदार्थ फार क्रूरतेने वागत होता. ह्या दुरात्म्यावर दयामाया दाखवलीस तर तू पण शिक्षेस पात्र होशील, असे त्या बालकाने सेवकाला बजावून सांगितले. मला कमरेच्या वर काही वस्त्र नव्हते. रक्ताच्या धारासारख्या वाहत होत्या. त्या बालकाने घरात जाऊन तिखट आणले आणि माझ्या अंगास लावले. माझ्या कमरेला मात्र महिषी ग्रामात मिळालेले पैंजण होते. तेवढ्यातच त्या दिव्य बालकाची पुण्यमूर्ती आजी राजामांबा बाहेर आली. तिचे दुसरे नाव पुण्यरूपिणी असे होते. तिचे दर्शन झाल्याबरोबर माझ्या शरीरातील आग शांत झाली. तिचे यजमान बापनार्यलू या नावाने सुप्रसिद्ध सत्य ऋषीश्वर होते. ते म्हणाले, बाबा, तू कोणत्या गावचा आहेस? कोठून आलास? थोडा वेळ विश्रांती घेऊन भोजन करून जावे. त्यांनी हिंदुस्थानी भाषेचा वापर केला.
त्या सेवकाने श्रीपादांनी दिलेल्या कठीण वागणुकीचे वर्णन त्यांच्या आजी आणि आजोबांजवळ केले. तेव्हा shripad म्हणाले, आजी, हा सेवक चक्क खोटे बोलतोय. ह्या माणसाच्या अंगातून रक्तच आले नाही. त्या घामाच्या धारा होत्या. मी त्याला तिखट लावलेच नाही. ती चंदनाची उटी होती. हवे असेल तर त्या सेवकाला पाहावयास सांगा. त्या सेवकाने पाहिले. श्रीपादांनी सांगितलेलेच तंतोतंत खरे झाले. तेवढ्यात बापनार्यलू म्हणाले, श्रीपादा, तू सत्यव्रती आहेस. तिथे रक्ताच्या धारा म्हणालास की रक्ताच्या धारा दिसतील. चंदनाची उटी म्हटलेस की तीच दिसेल. तू जे म्हणशील तेथे तेच दिसते. म्हणजे तू साक्षात उग्रतारा देवीचे रूप आहेस असेच वाटते. उग्रतारा देवीच्या अनुग्रहाने वाकसिद्धी प्राप्त होते असे ऐकले होते, पण साक्षात समोरच पाहिले. उग्रतारा देवीप्रमाणे तू केवळ संकल्प मात्रानेच कोणत्याही वस्तूंचे स्वभाव धर्म बदलू शकतोस. तुझा लीला विनोद आता थांबवून त्या अभाग्यावर करुणा कटाक्ष कर. त्यावेळी shripad म्हणाले, आजोबा, आपण जास्तच बोललात. मी संकल्प करेन आणि तो संकल्प लगेच फलीभूत होईल असे म्हणालात. हे कोठपर्यंत खरे आहे का खोटे, निर्णय शास्त्रांच्या सहाय्यानेच घेता येईल. असो, हा आगंतुक एक सद्ब्राह्मण आहे. उग्र तारा देवीचा उपासक आहे, हे सगळे ठीकच आहे. पण याने संन्यास दीक्षा आपल्या गुरूंच्या अनुमतीने न घेता त्याला जसे योग्य वाटेल त्याप्रमाणेच त्याने संन्यास घेतला. त्याच्या पित्याने अनेक कष्ट सहन करून याचे लालन पालन करून त्यास मोठे केले. याच्या मातेला गर्भावस्थेत फार कष्ट सहन करावे लागले. हा जन्मला तेव्हा त्याच्या मातेच्या अंगातून बरेच रक्त गेले. रक्ताळलेल्या घावावर मिरचीची पूड लावल्यास ते दुःख कसे असते तसे दुःख त्या मातेने तेव्हा सहन केले. ते दोघेही आता या जगात नाहीत आणि पूर्वसुकृताने त्यांचा जन्म पीठिकापुरातच झाला आहे. काशीत वास केल्याचे फळ. नरसिंहवर्मांच्या घरात असलेला सेवक दुसरा कोणी नसून या आगंतुकाचा पूर्वजन्मीचा पिताच आहे. त्याची पत्नी यांची पूर्वजन्मीची माता आहे. मृत्यू पावलेल्या मोठ्या लोकांना पिंडप्रदान योग्य विधीने न करणे हे एक पापच आहे. या आगंतुकाने संन्यास घेतला असल्याने माता पित्यांचे पिंड प्रदान केले नाही. याचे पापकर्म आणि याचे पुण्यकर्मानेच याला येथे म्हणजे पादगया क्षेत्री श्री पीठिकापुरात ओढून आणले. याने थोड्या दुःखानेच याच्या पापकर्मांचे फळ अनुभवले. याच्या संपूर्ण दुर्योगांचा परिहार झाला.
शिशु 9 महिने मातेच्या गर्भात असतो. तसेच काशी क्षेत्रात 9 महिने 9 दिवस आणि 9 घटिका राहिल्यास तो मनुष्य पितृशापातून मुक्त होतो. श्रीपीठिकापुरम हे काशी क्षेत्रासमानच आहे. ह्या आगंतुकाने त्याच्या पूर्वजन्मीच्या मातापित्यांची सेवा केल्यास हा पितृदेवतांच्या शापातून मुक्त होईल. एवढे बोलून shripad प्रभू मौन झाले. मी प्रभूंच्या आदेशानुसार माझ्या गतजन्मीच्या मातापित्यांची सेवा केली. त्यांचा आशीर्वाद मिळाला. त्यांच्याकडून मिळालेले पैंजण देवघरात सुरक्षित ठेवले. मला उग्र तारा देवीच्या अनुग्रहाने सिद्धी प्राप्त झाली. माझ्या तंत्रशक्तीच्या बळावर मी लोकांचे दुःख, आजाराचा परिहार करू लागलो. आपण इकडे येण्यापूर्वी श्रीपाद श्रीवल्लभांनी मला दृष्टांत दिला. ते म्हणाले, शंकरभट्ट आणि धर्मगुप्त असे दोन यात्री या मार्गाने येथे येतील. त्यांचे योग्य आदरातिथ्य करून त्यांची येथे राहण्याची सोयसुद्धा करावी. तसेच माझे पैंजण त्यांना बक्षीस म्हणून द्यावे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.